आज आपण जाणून घेणार आहोत विष्णू पुराणातील 10 अत्यंत महत्त्वाच्या गोष्टी. ह्या ग्रंथात भगवान विष्णूंच्या कार्याची, सृष्टीच्या निर्मितीची, धर्माच्या रक्षणाची आणि भक्तीच्या महत्त्वाची सुंदर मांडणी आहे. चला तर मग सुरुवात करूया या दिव्य ज्ञानयात्रेची. विष्णू पुराणातील 10 महत्त्वाच्या गोष्टी. सृष्टीची निर्मिती. ब्रह्मा, विष्णू आणि महेश यांच्यातील कार्यविभाग सांगितला आहे. विष्णू पालनकर्ता, ब्रह्मा निर्माणकर्ता आणि शिव संहारकर्ता. धर्माचे चार पाय: सत्य, तप, दया आणि दान. धर्म ह्या चार पायावर उभा आहे. कलियुगात हे चार पाय हळूहळू कमी होत जातात. भक्तीचे महत्त्व. भगवान विष्णू भक्तीला सर्वश्रेष्ठ मानतात. भक्तीमुळे मोक्षप्राप्ती होते, हे विष्णू पुराण स्पष्ट सांगते. वासुदेव मंत्र. ओम नमो भगवते वासुदेवाय हा मोक्षदायक मंत्र विष्णू पुराणात सर्वोच्च मानला जातो. अवतारांची कथा. विष्णूंचे दशावतार मत्स्य, कूर्म, वराह, नरसिंह, वामन, परशुराम, राम, कृष्ण, बुद्ध आणि कल्की यांचे वर्णन इथे सुंदरपणे आहे. धर्मपालनाचे नियम. गृहस्थ, ब्रह्मचारी, वानप्रस्थ आणि संन्यासी या चार आश्रमांचे कर्तव्य विष्णू पुराणात समजावले आहे. कालचक्र व युग परिवर्तन. सत्ययुग, त्रेतायुग, द्वापर आणि कलियुग या युगचक्राचे तपशीलवार वर्णन आहे. विष्णू भक्तांचे गुण. जो नम्र, दयाळू आणि सत्यप्रिय आहे, तोच खरा विष्णुभक्त मानला जातो. विश्वाचे स्वरूप. संपूर्ण विश्व श्री विष्णूंच्या नाभिकमळातून उत्पन्न झाले आहे, हे अद्भुत रूपक इथे दिलेले आहे. मोक्षमार्ग. ज्ञान, कर्म आणि भक्ती या तिन्ही मार्गामधून श्री विष्णूंच्या कृपेने आत्मा मुक्त होतो. श्री विष्णू पुराण हे फक्त एक धार्मिक ग्रंथ नाही, तर जीवन कसं जगायचं, धर्म, कर्तव्य आणि भक्ती यांचं संतुलन कसं राखायचं हे शिकवणारा जीवन मार्गदर्शक आहे. भगवान श्री विष्णूंचं नामस्मरण करा आणि सदाचरण ठेवा, हीच खरी श्री विष्णू भक्ती आहे. जर तुम्हाला अशीच आध्यात्मिक आणि ज्ञानदायी माहिती आवडत असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः.